धनंजय मुंडे यांच्यासोबत जरांगे पाटलांची आरक्षण आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नांबाबत अंतरवाली इथं चर्चा. कृषिमंत्री चांगलं काम करत असतील तर त्याचं कौतुक का करू नये, चुकल्यावर त्यांना सोडणार देखील नाही, जरांगे पाटलांचं वक्तव्य. जालना जिल्ह्यातील अंतरवालीसराटी येथील धनंजय मुंडे यांच्यासोबत आरक्षण आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नांबाबत मध्यरात्री चर्चा झाली, असं जरांगे पाटील यांनी आज दिनांक रविवारी रोजी सकाळी 11 वाजेच्या सुमारास माहिती दिली. काल रात्री 3 वाजेनंतर मुंडे यांनी अंतरवालीसराटी इथं येऊन भेट घेतली. माझी भेट घेण्यासाठी कुणीही अंतरवालीत येऊ शकतो, असं जरांगे यांनी स्पष्ट केलं. कृषिमंत्री चांगले काम करत असतील तर त्याचं कौतुक का करू नये, चुकल्यावर त्यांना सोडणार देखील नाही, असा चिमटा देखील जरांगे यांनी मुंडे यांना काढला. जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत मराठ्यांशिवाय कुणाचाही मी होऊ शकत नाही, असंही जरांगे यांनी म्हटलंय.
सरकारच्या वतीने त्यांनी काही सांगितलंय का? चर्चा चालू आहे सरकारमध्ये किंवा घडामोडी आरक्षणाच्या विषयी होत आहेत असं, म्हणजे सरकारच्या माध्यमातून काही तुम्हाला असं काही बोलणं झालंय का?
एकंदरीत किती वेळ चर्चा झाली पाटील?
मी होतो झोपीत आणि ते आले. वाजलेले किती वाजता नाही सांगतो, 3 वाजले असते अंदाजे, 2:45 3 वाजले असते. हा, मग टेकलो, एक 20 मिनिटं चर्चा झाली, 22 मिनिटं मागं पुढं. आम्ही झोपलेलोच होतो. ते आले म्हणले की लगेच आलो. कारण काय, मी पुन्हा पुन्हा सांगतो, अंतराळात कोणी येऊ शकतो.
पाटील, विधानसभेच्या तोंडावर सगळ्या राजकीय पक्षांनी आपले गणित मांडायला सुरुवात केलेली आहे. कोण कुणासोबत जाईल, किती जागा राहतील, एकंदरच गदारोळ सुरू झालेला आहे. परंतु तुमची महत्वाची भूमिका विधानसभेमध्ये असणार, त्यामुळे आपले पक्ष कोणी खोलायला तयार नाही. काय त्याच्याकडे बघताय? काय नवीन आघाडी होऊ शकते शरद पवार आणि एकनाथ शिंदे यांच्याबद्दल बरेच राजकीय चर्चा सुरू झाली, तर तुम्ही अजून तयारीत दिसत नाही का? तुम्हाला तयारी करायची गरज नाही?
तुम्ही ते वेगळं चांगलं आहे, युतीच वेगळी आहे.
शरद पवार आणि एकनाथ शिंदे हे एकत्रित येतील अशा पद्धतीचे संकेत आहेत राजकीय.
त्यांच्या हा मला नाही त्यातलं माहित, पण आपला जे प्रश्न विचारला तुम्ही, तुमची तयारी का, आमचं काय आहे मतदान. हा, मला काय तयारी करायची त्याची गरज नाही पडत. येऊन कवा निवडणूक ठेवून द्या, येऊन उद्या म्हणून द्या सकाळी. आम्हाला काय लढायचं जर ठरलं तर बैठक घेणार आहे, पाडायचं ठरलं तर त्याच बैठकीत निर्णय होणार आहे. आम्हाला काय लढायचं ठरलं तर नुसतं फॉर्म भरायचे, आणि पाडायचं ठरलं तर मग तर टेन्शनच नाही, मग तर कार्यक्रमच. पण आम्ही रेडीच आहेत. रेडी कोण नसतं की ज्याचं मतदान हे गठ्ठा नाही. आमचं मराठा सगळ्या एका आहे, एक 10-12% सोडून दिलेला आहे, ते होणारच नाही. त्यांना पहिल्यापासून मराठा एक होऊ द्यायचा नाही, आणि त्याच लोकांनी खरं मराठ्याला आतापर्यंत एक होऊन दिला नाही. गरिबाचे जाण नाही त्यांना, गरिबाचे लेकरं मोठे होते त्यांना वाटत नाही. त्यामुळे आमचे गरीब एक झाले. आम्ही ठरवलेलं पक्क.
ज्या दिवशी ते निवडणूक जाहीर करतील आम्ही दोन्ही बाजून तयार आहे. फक्त बैठक घ्यायची, पाडायचे का उभा करायचे, आम्हाला काय लोड आहे, आम्हाला काय लोड आहे उद्या. आणि मागे सांगितलेले आपले कागदपत्र तयार ठेवा, निवडणूक फॉर्म भरायचे. उद्या त्याला कॅन्सल झालं तुमच्या वायाला जातील, द्या दे गेले पैसे वायाला जातील, कागदपत्र काढले जाऊ द्या वायाला, पण रेडी राहा. काय मला असं म्हणायला नको वचकून निवडणूक ठरली वा आता कागदपत्र का काढून काय करू, आपल्या आधीच काढून ठेवून काय फरक पडायचा यांना त्यातून एक दिला जाईल, बाकीचे परत कागद रद्द होतील जर ठरलं तर आम्ही रेडी आहे, काही अडचण नाही. फडणवीस साहेबांना म्हणता येते आम्ही रेडी.
प्रवीण दरेकरांनी तुमच्यावर टीका अशी केली.